Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
दोन्हीही आमदार देशमुखांची झाली कोंडी, आमदार सचिनदादा दिलीप माने एकत्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भाजपच्या तसेच राष्ट्रवादीच्या नेत्यांना एकत्र केले आहे. आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, काका साठे, शहाजी पवार, अविनाश महागावकर यांना एकत्र करून आज संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली. दिलीप माने यांनी बाजार समितीची ही निवडणूक सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणे लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यामुळे ही निवडणूक भाजपला सोपी झाली आहे. मात्र या गटामध्ये अद्याप आमदार सुभाष देशमुख आले नाहीत. शिवाय आमदार विजयकुमार देशमुख देखील आले नाहीत. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी जाहीरपणे आपल्या भूमिका व्यक्त केल्या नाहीत. सोळा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे त्या दिवशी नक्की कोणाचे अर्ज राहणार आणि कोणते पॅनल निवडणूक लढवणार हे स्पष्ट होणार आहे. या बाजार समितीसाठी सत्तावीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. विजयकुमार देशमुख देखील आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या कळपातच दाखल होणार असल्याचे समजते. मात्र आमदार सुभाष देशमुख यांनी काहीही केलं तरी कार्यकर्त्यांसाठी निवडणूक लढवणारच, माघार नाही अशी ताठर भूमिका घेतली होती. त्यामुळे आता या दोन्ही आमदार देशमुखांची कोंडी झाली आहे. सोलापुरात आज नोंदवले गेले बेचाळीस पूर्णांक दोन असे या हंगामातील सर्वोच्च तापमान. माजी आमदार दिलीप माने म्हणाले, बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपसोबत जाण्याचा निर्णय माझा एकट्याचाच. सहकारी संस्थांच्या निवडणुकीसाठी कोणालाही विचारत नाही, मी स्वयंभू आहे.
सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. मी राजकीय माणूस आहे, मला कळतं की आपल्याला फायदा कुठं, तोटा कुठं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरात अभिवादन करण्यासाठी सकाळपासून भीमसैनिकांनी केली मोठी गर्दी. विविध ठिकाणी कार्यक्रम. Solapur महानगरपालिका, जिल्हा परिषद तसेच विविध शासकीय कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना करण्यात आले अभिवादन. खासदार प्रणिती शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केले अभिवादन. म्हणाल्या, आम्ही संविधान बदलू देणार नाही.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजे.
म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा येथे येडेश्वरी देवीच्या चैत्रपौर्णिमा यात्रेला भाविकांची गर्दी. अक्कलकोट तालुक्यातील वळसंग येथील विहीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणींना आजही देते उजाळा. बीडमधील निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले म्हणाले, मला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर मिळाली होती. ट्रम्प टॅरिफमुळे अदानी आणि अंबानी यांना तब्बल अडीच लाख कोटींना बसला फटका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षापूर्वी दादरमधील इंदू मिलच्या जागेवर भूमिपूजन केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे काम दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणार.
शाईन हंड्रेड लिवो खरेदी करा आणि मिळवा चोवीस इंची टीव्ही किंवा तीन हजार रुपयांचा cash discount. Hornet two point O, C B two hundred X and S P one sixty खरेदी करा आणि मिळवा सात हजार रुपयांपर्यंतचा डिस्काउंट. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
Solapur शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये अठरा तास अभ्यास करून साजरी करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. शिक्षणाशिवाय विचारात व्यापकता येणार नाही, प्रगती होणार नाही, डॉक्टर आंबेडकर जयंती दिनी उदयनराजेंचे विधान. मिशन मुंबई, भाजप भाकरी फिरवणार, अध्यक्षपदासाठी बैठक, दोन आमदारांची नावे समोर. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी एक मे पासून सांगलीमध्ये शेतकरी अन्नत्याग आंदोलन करणार. नवी दिल्लीतील Maharashtra सदनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
चीनला मागे टाकत भारत बनला आयफोन हब. जगातील तब्बल वीस टक्के उत्पादन आता भारतात. सोळा एप्रिल रोजी नाशिकमध्ये होणाऱ्या ठाकरे शिवसेनेच्या गटाचे होणार शिबिर. आता सर्वच जिल्ह्यांमध्ये शिबिरे आयोजित केली जाणार असल्याची खासदार संजय राऊत यांची माहिती. काळा चष्मा घालून मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत केला भन्नाट डान्स. पंजाब नॅशनल बँकेच्या तेरा हजार पाचशे कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी मेहुल चोक्सीला पकडल्यामुळे पुन्हा पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याची सुरू झाली चर्चा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.